Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. स्वातंत्र्यवीर सावरकर चौक व नूतन विद्या मंदिर भगूर एरियामध्ये अनधिकृत रिक्षा संघटनेनं रिक्षा स्टँड करून तिथं गाड्या भरल्या जातात. सदर रिक्षा स्टँड आणि अनधिकृत असल्यामुळे मेन बस स्टँडवरचे रिक्षा स्टँड तेथील रिक्षावाल्यांनी वारंवार सांगून पण तिथे रिक्षा भरल्या जात आहे आणि त्यामुळे रिक्षांच्या धंद्यावर परिणाम होतोय. त्यामुळे तरी स्वातंत्र्यवीर सावरकर चौकातील नागरिकांचे नूतन विद्या मंदिर भगूर या शाळेचे असं म्हणणं आहे की येणाऱ्या जाणाऱ्यांना खूप त्रास होतोय, तरी नगरपालिका व प्रशासनानं याची दखल घ्यावी. त्यावेळेस राजेंद्र गायकवाड, विक्रम कुवर, प्रशांत घटमाळे, मनोहर गायकवाड आदी व्यापारी उपस्थित होते. तरी आजूबाजूच्या परिसरातील व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे की हे अन्य अनधिकृत रिक्षा स्टँड त्वरित हलवण्यात यावं, यांनी बसस्टॉपवर गाड्या भराव्यात.
भगूर अ, सावरकर चौक आहे, तिथे नूतन शाळा आहे आणि मेन रस्ता आहे. मग रस्ता अशा प्रकारचं गैर प- पद्धतीने रिक्षा स्टँड उभा झाले आहे. ते स्टँड नगरपालिकेने तिथं पूर्व जुनी जागा आहे तिथेच न्यावा आणि रस्ते ट्रॅफिक मोकळी करावा. उद्या शाळेतल्या मुलांना काही धक्का लागला, ट्रॅफिक झाला, अडथळा ॲक्सिडेंट झाला, त्याला कोण जबाबदार आहे? आम्ही स्थानिक माणसं असून आम्हालाही त्रास होतो, यांच्या भांडणं बिंडणं होत राहत्या. हे स्टँड बस स्टॉपवर न्यावं एवढी नगरपालिकेला विनंती आहे. प्रशासनाने काळजी घ्यावी एवढं आपलं सांगणं आहे. हा, त्वरित कारवाई करावी.